सांगलीमध्ये धक्कादायक बातमी समोर आली आहे. गर्भपात प्रकरणाला कलाटणी मिळाली असून संशयित डॉक्टर शासकीय सेवेत समाविष्ट आहेत. सांगलीतील चौगुले हॉस्पिटल येथील बेकायदेशीरपणे गर्भपात प्रकरणाला वेगळे वळण आले असून संशयित डॉक्टर रुपाली चौगुले आणि विजयकुमार चौगुले शासकीय सेवेत असल्याचं उघड झालं आहे. याबरोबरच सांगली सिव्हिलचे अधीक्षक सुबोध उगाणे हे सुद्धा या रुग्णालयात येत असल्याचं समोर आलं असून डॉक्टर उगाणे हे आता या प्रकरणाच्या वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. या प्रकरणात आतापर्यंत सात गर्भपात झाल्याचं समोर आलं होतं, मात्र यामध्ये आणखी दोन गर्भपाताचे प्रकरण समोर आलं आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर सांगली महापालिका आयुक्तांनी याची गंभीर दखल घेतली असून उद्यापासून महापालिका क्षेत्रातील हॉस्पिटल तपासणीसाठी दहा पथके स्थापन करण्यात आली आहेत. या पथकांकडून सात दिवसांच्या आत तपासणी करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी दिली. तसेच या गर्भपात प्रकरणी गुन्हा दाखल झालेले डॉक्टर दाम्पत्य हे प्राथमिक आरोग्य केंद्रात शासकीय डॉक्टर म्हणून सेवेत असल्याचं त्यांनी सांगितलं असून या प्रकरणात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असा इशाराही महानगरपालिका आयुक्तांनी दिला आहे.
सांगली शहरामध्ये अवैधरित्या काही काम करत असल्याबद्दलचं, डॉक्टर काही काम करत असल्याबद्दलच्या आमच्याकडे सूचना प्राप्त झाल्या होत्या. काही लोकांनी तक्रारी केल्या होत्या. त्याच्या अनुषंगानं महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कवठेकर आणि त्यांच्या टीमला मी परवा दिवशी कारवाई करण्यास सांग सूचना दिल्या होत्या. त्यानुसार त्यांनी काल डॉक्टर रुपाली चौगुले आणि त्यांचं जे हॉस्पिटल आहे त्याच्यावरती तपासणी केली असता तिथं बेकायदेशीररित्या तिथे गर्भपात करत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि त्याबरोबर तिथं गर्भपात करण्यासाठी आवश्यक असणारे साहित्य आणि त्याबरोबर काही औषधं पण सापडली आहेत. त्याच्या अनुषंगानं त्यांनी पुढची चौकशी करण्यासाठी ते हॉस्पिटल सील केलेलं आहे आणि त्याबरोबर काल रात्री डॉक्टर रुपाली चौगुले, त्यांचे मिस्टर डॉक्टर वसंतराव विजयकुमार चौगुले आणि डॉक्टर जमदाडे अशी तिघा जणांच्या वरती फौजदारी स्वरूपाची कारवाई पण करण्यात आलेली आहे. <clears throat> याच्यामध्ये असंही निदर्शनास येत आहे की याच्यातले शासकीय सेवेमध्ये सुद्धा काही तिघापैकी दोघे जण शासकीय सेवेमध्ये आहेत. त्याची चौकशी पण आम्ही सध्या सुरू केलेली आहे. त्यांचे जे काही उपसंचालक आरोग्य सेवा डॉक्टर धारूरकर आहेत त्यांच्याकडे पण आम्ही सविस्तर अहवाल पाठवतो आहे. याच्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमधले सुद्धा काही अधिकारी, वैद्यकीय अधिकारी इथं प्रॅक्टिस करत होते असंही प्राथमिक स्तरावरती लक्षात येत आहे. त्याच्या अनुषंगानं आम्ही सिव्हिल हॉस्पिटललाही आम्ही याच्याबाबत कळवत आहे. त्याबरोबर आम्ही शहरामध्ये अशा घटना पुन्हा होऊ नयेत याच्यासाठी आमचं जे व्हिजिलन्स स्क्वॅड आहे ते आम्ही जास्त कार्यान्वित केलेलं आहे. आज आम्ही एकूण दहा टीम तयार करून पूर्ण शहरामधले हे हॉस्पिटल्स तपासणीची एक मोहीम सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये शहरातले सर्व हॉस्पिटल्स हे बॉम्बे नर्सिंग ॲक्ट आणि त्याबरोबर एम टी पी ॲक्टनुसार त्यांची सर्वांची तपासणी केली जाईल. याबाबत ही सविस्तर अहवाल मी एम ओ एचना देण्यासाठी सूचना केलेली आहे. याच्यात आवश्यकता तर जर खरोखरच त्यांना काही प्रश्न असेल तर त्याच्यात प्रश्न नाही, पण जर मुद्दामहून अशा काही गोष्टी केल्या जात असतील आणि त्यांना कोणी प्रोटेक्ट करत असेल तर त्यांच्याबद्दलही सविस्तर अहवाल देण्यासंदर्भात मी वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचित केलेला आहे.
जे गर्भपात झाले.
याच्यामधले सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातले आहेत असं दिसतं आहे प्राथमिक स्तरावरती, पण काही डॉक्टरांनी याच्यात रेफरल पत्र पण दिलेले आहे. त्याच्यामध्ये कोल्हापूर, सांगलीमधले काही डॉक्टर आहेत आणि सोलापूरमधले पण काही डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे पण ही चौकशी करण्यात येईल.
आतापर्यंत किती समोर आला का?
आमच्यापर्यंत जो काल आकडा होता तो सात जणांचा आहे असं रेकॉर्डवरून दिसत आहे आणि आज पुन्हा ते सील काढल्यानंतर पुन्हा सविस्तर तपासणी केली असता आणखीन दोन कागदपत्र एम टी पी केल्याबद्दलची निदर्शनास आलेली आहेत. बद्दलचं कोणतंही रेकॉर्ड त्यांच्याकडे नव नाही आहे, रजिस्टर ठेवणं अपेक्षित होतं तेही नाही आहे. आणि त्याबरोबर त्यांचं जे केस पेपर आहे तेही असे नऊ केस पेपर सापडलेले आहेत.
तर जे मोठं केलं जातं.
याच्या हा रॅकेट आहे किंवा कसं याच्याबद्दलचा सविस्तर चौकशी केल्यानंतरच बोलता येईल.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.